कर्जत तालुक्यातील डिकसळ येथे नव्याने विकसित डिकसळ परिसरात साथीचे आजार पसरण्याची शक्यता. कर्जत तालुक्यातील डिकसळ येथे नव्याने विकसित झालेल्या डायमंड रेसिडेन्सीमधील रहिवासी सर्व कचरा गावाच्या जवळ आणून टाकत आहेत. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे कचरा कुजळला असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. दरम्यान त्या भागातील रहिवाशांना साथीच्या आजारांचा सामना करावा लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उमरोली ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या डिकसळ गावाला लागून डायमंड रेसिडेन्सी हे गृहसंकुल उभे आहे. तेथील 3.5 एकर जमिनीवर उभ्या असलेल्या या गृहप्रकल्पात 11 इमारती आहेत. त्यात 150 सदनिकांमध्ये लोक राहायला आले असून सध्या लोकांचे वास्तव्य तेथे आहे. तेथे राहत असलेले रहिवासी हे संकुलाबाहेर ओला सुका कचरा, प्लॅस्टिक अनेक महिने टाकून देत पावसामध्ये उघड्यावर टाकलेला कचरा कुजलाय. तेथे पडून आहे. त्यावेळी कचरा साठवण्याची किंवा नष्ट करण्याची कोणतीही व्यवस्था नाही. अनेक महिने पडून राहिलेल्या कचऱ्याला आता मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. त्या कचऱ्याचा सर्वाधिक त्रास डिकसळ ग्रामस्थांना होतोय. त्याचवेळी त्या गृहसंकुलाच्या बाजूलाच शारदा इंग्लिश स्कूल शाळा असून दररोज विद्यार्थी शाळेत येताना नाकाला रुमाल बांधून येतात. दुर्गंधीयुक्त कचऱ्यामुळे गंभीर परिणाम येथील शाळेतील लहान मुलांच्या आरोग्यावर होऊ शकतो. साथीचे आजार पसरण्याची शक्यता असून उमरोली ग्रामपंचायतकडून औषध फवारणी होत नाही असे नागरिक बोलत आहेत.
डायमंड सोसायटी च्या बाजूला शारदा इंग्लिश स्कूल डिकसळ आहे आणि शाळेच्या बाजूला आणि डायमंड सोसायटीच्या बाजूला डायमंड सोसायटीचे संपूर्ण जे काही लोक असतात त्या ठिकाणी कचरा टाकत असतात. आमच्या शाळेचे विद्यार्थी दरवर्षी कचरा पूर्णपणे स्वच्छ करत असतात. आम्ही सांगत असतो कचरा इथे टाकू नका, परंतु ते सतत इथे टाकत असतात कचरा वगैरे आणि ग्रामपंचायतची गाडी वगैरे येत असते, परंतु सोसायटीच्या लोकांनी ते गाडीमध्ये न टाकता सदर कचरा या ठिकाणी आणून टाकत असतात. तरी ग्रामपंचायतला देखील आम्ही या ठिकाणी एक नम्र विनंती करत आहोत की सदर कचरा टाकण्यासाठी त्यांना मनाई करावी आणि तसे आपण त्यांना सूचना देऊन कचरा उचलण्यासाठी काहीतरी बंदोबस्त करावा, ही एक नम्र विनंती शाळेच्या मार्फत आपल्याला केली जात आहे. कारण भरपूर या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरत असते आणि शाळेच्या मुलांना तसेच आजूबाजूचा जो काही परिसर आहे अतिशय दुर्गंधी पसरत असल्यामुळं त्यामुळे सगळ्यांना त्रास होत असतो. त्यामुळं याचे सगळ्यांनी दखल घ्यावी, म्हणजे सोसायटीच्या लोकांनी पण दखल घ्यावी आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायतने देखील याची दखल घेऊन त्वरित या ठिकाणी कारवाई करून सदर कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी काहीतरी बंदोबस्त करावा, हीच आपणा सगळ्यांना नम्र विनंती आहे.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.